Dindori Lok Sabha मतदारसंघासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाकडून भास्करराव भगरे यांना उमेदवारी देऊन डॉक्टर भारती पवार यांना मोठे आव्हान उभे करण्यात आले आहेत. नेमकी कोण आहेत हे भास्करराव भगरे आणि कशा पद्धतीने डॉक्टर भारती पवार यांना ते आव्हान उभे करू शकतात हे बघणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमीमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या गटाकडून लोकसभेसाठी उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. महायुतीला आव्हान देतील असे 5 उमेदवार शरदचंद्रजी पवार गटाकडून दिले गेले आहेत. ते कोणते आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. बारामती लोकसभेमधून सुप्रिया सुळे, शिरूर लोकसभेमधून अमोल कोल्हे, नगर म्हणजेच अहिल्यानगरमधून निलेश लंके, वर्धा लोकसभेमधून अमर काळे आणि दिंडोरी लोकसभे मतदारसंघातून भास्करराव भगरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि यांच्या उमेदवारीची राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी घोषणा देखील केली आहे. या यादीत दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी भास्कर भगरे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली असल्याने दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने आता निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. भाजप सरकारवर कांदा प्रश्नी नाराज असलेली मतदारसंघातील जनता आणि भाजपाचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांची अपक्ष उमेदवारीची चर्चा महाविकास आघाडीचे उमेदवार भास्करराव भगरे यांना फायदेशीर ठरणार असल्याची चर्चा आता मतदारसंघामध्ये सुरू झाली आहे. आता कोण आहेत हे भास्करराव भगरे हे आपण बघणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून एकनिष्ठपणे भास्करराव भगरे हे पक्षामध्ये आहेत. राष्ट्रवादी शाखा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम बघितले आहे. 2005 साली गोंडेगावमध्ये ते सरपंचपदी त्यांनी सरपंचपद भूषवलेलं आहे आणि त्याच पद्धतीने 2007 साली खेडगाव पंचायत समिती गणातून ते दिंडोरी पंचायत समितीवर सदस्य होते आणि त्यानंतर त्यांची सभापतीपदी देखील निवड करण्यात आली होती. 2012 साली ते मडकीजांब गणातून पंचायत समिती सदस्य राहिलेले आहेत. 2017 साली ते खेडगाव गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून देखील निवडून आले होते आणि त्यानंतर दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते संचालक देखील आहेत आणि त्याच पद्धतीने नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस म्हणून त्यांची नियुक्ती देखील करण्यात आली होती. 2014 पासून दिंडोरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते तालुका अध्यक्ष म्हणून काम बघत आहेत आणि निफाड तालुका माध्यमिक शिक्षक कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये ते 20 वर्षापासून संचालक आहेत आणि चेअरमन देखील आहेत. असे राजकीय कार्यकर्ते असलेले भास्करराव भगरे यांच्या उमेदवारीने दिंडोरी मतदारसंघात परिवर्तन होऊ शकते अशी चर्चा आता मतदारसंघामध्ये जोरदार सुरू झालेली आहे. आणि 2 दिवसांपूर्वी आपण बघितले तर नरहरी झिरवाळ यांचे चिरंजीव आहेत ते गोकुळ झिरवाळ यांच्या शिष्टमंडळाने शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती, भेट घेतली होती आणि त्या ठिकाणी दिंडोरी लोकसभेसाठी गोकुळ झिरवाळ यांना उमेदवारी द्या अशी मागणी देखील त्यांनी यावेळेस केली होती. परंतु ही उमेदवारी नाकारली गेली आणि ही उमेदवारी आता भास्कर भगरे यांना देण्यात आलेली आहे. भाजपाकडून दिंडोरीसाठी विद्यमान खासदार डॉक्टर भारती पवार यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. भारती पवार विरुद्ध तोडीस तोड उमेदवार शोधण्यासाठी शरद पवार गटाला मोठे आव्हान होते आणि शरद पवार पक्षाकडून आता एकनिष्ठ असलेले भास्कर भगरे यांना लोकसभेसाठी संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता दिंडोरी लोकसभेवरती भास्कर भगरे विरुद्ध डॉक्टर भारती पवार यांची थेट लढत होणार असे चिन्ह जरी दिसत असले तरी देखील भाजपाकडून सलग 2 वेळा उमेदवारी नाकारलेल्या व मतदारसंघात दांडगा जनसंपर्क असलेले माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांच्या भूमिकेकडे आता सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. परंतु मतदारसंघातील नाराज शेतकरी, पदाधिकारी तसेच बंडखोरीची शक्यता, भास्कर भगरे यांच्यासारखा एकनिष्ठ एकपक्षीय कार्यकर्ता यामुळे डॉक्टर भारती पवार व भाजपला ही निवडणूक लढवताना मोठी कसरत करावी लागेल हे मात्र नक्की. पुन्हा भेटूया यांसारख्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन, महत्त्वपूर्ण मुद्दे घेऊन. तोपर्यंत बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. धन्यवाद.